नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पारंपरिक भाजीपाल्यासोबत अधिक उत्पन्न देणारे आणि शरीरास पोषक असलेले भाजीपाला उत्पन्न घेता यावे यासाठी कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार यांनी नंदुरबारमध्ये जांभळ्या रंगाची पत्ताकोबी, लाल मुळा आणि ब्रोकोली सारख्या वेगवेगळ्या फळभाज्यांची यशस्वी लागवड केली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसह नागरिकांना जीवनसत्वयुक्त भाजीपाला देखील मिळणार आहे. आपल्या नवनवीन प्रयोगातून शेतकऱ्यांचे जीवन सुखकर करण्यासाठी तत्पर असलेल्या नंदुरबार कृषी विज्ञान केंद्राच्या विषय तज्ज्ञांनी कृषी केंद्राच्या आवारातील शेतीत नंदुरबार जिल्ह्यासाठी वेगळे पीक असलेल्या लाल मुळा, जांभळ्या रंगाची पत्ताकोबी आणि ब्रोकोलीसारख्या फळभाज्यांचे उत्पादन घेतले आहे. विशेष म्हणजे यातूनही फळभाज्यांच्या पिकांचे प्रयोग यशस्वी असून यातून आता कृषी विज्ञान केंद्र ह्या फळभाज्या लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणार आहेत. या तीनही फळभाजी पिकांसाठी सकाळच्या सत्रातील हवामान सरासरी 25 ते रात्री 15 डिग्रीपर्यंत तापमानाची आवश्यकता असते. त्यामुळे रब्बीच्या हंगामात या पिकाची नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल भागात यशस्वी लागवड झाली आहे. जांभळ्या रंगाची पत्ताकोबी बियाणे लावून 21 दिवसात त्यांचे वाण करून 80 ते 100 दिवसात याचे पीक घेतले जाते आणि बाजारात त्याला 60 ते 80 रुपयांचा भाव मिळतो. तर लाल मुळा हा लिव्हर आणि पोटाच्या डिटॉक्सिफिकेशनसाठी उपयुक्त मानला जातो.
मी डॉक्टर वैभव गुरुवे, कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार येथे विषय विशेषज्ञ उद्यानविद्यामध्ये कार्यरत आहे आणि आपण कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार येथे आपण लाल मुळा, ज्यालाच आपण फ्रेंच मुळा पण म्हणतो, याची इथे लागवड केलेली आहे. जर साधारणतः आपण जर बघितलं लाल मुळ्याची लागवड, तर आपण हिवाळ्यामध्ये याची लागवड करत असतो, जवळपास सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये. आणि या पिकाचा जर आपण कालावधी बघितला तर जवळपास 35 ते 40 दिवसाचा या पिकाचा कालावधी आहे. आणि याची लावणी जी आहे ते आपण बियाण्यामार्फत करतो. जर आपण कंपॅरिझन जर बघितलं लाल मुळा आणि साधा मुळा, तर लाल मुळ्यामध्ये आपल्याला अँटीऑक्सिडंटचं जे प्रमाण आहे ते आपल्याला 100 पटीने पांढऱ्या मुळ्यापेक्षा आपल्याला याच्यामध्ये जास्त बघायला मिळतं. सोबतच यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला अँथोसायनिन पण आपल्याला मिळतं, जे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. ते या पांढऱ्या मुळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, म्हणून लाल मुळा हा चांगला मानला जातो. आणखी लाल मुळ्याचं जर बघायचं झालं तर हा जे शरीर आपण जे आपण डिटॉक्स म्हणत असतो, तर सॉरी, कट करता.
तर अ जीवनसत्वाची भरपूर मात्रा असलेली ब्रोकोलीमध्ये 130 पट अधिक जीवनसत्वाची मात्रा असते. कर्करोगासाठी उपयुक्त मानल्या जाणाऱ्या ब्रोकोली एकरी 20 हजारांचा खर्च येऊन 5 ते 8 टन उत्पन्नाची हमी असते.
लाल मुळ्याचं जर आपण महत्त्व जर बघितलं तर याचं लिव्हर आणि जे आपलं पोट असतं त्याला डिटॉक्सिफिकेशनसाठी हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर आपण डिटॉक्सिफिकेशन आपल्याला माहितीच आहे. डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय, याच्यामध्ये काय असतं, जे शरीरामध्ये जे आपले हार्मफुल घटक असतात, जे विषारी पदार्थ शरीरामध्ये असतात, ते आपण डिटॉक्सिफिकेशन मार्फत आपण शरीराबाहेर काढून घेत असतो. तर यासाठी लाल मुळा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या लाल मुळ्याची लागवड आपण कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण याचा प्रयोग केलेला होता आणि हा सक्सेसफुल झालेला आहे.
शेतकऱ्यांसाठी अधिक उत्पन्न देणाऱ्या या वेगळ्या फळभाज्या उत्पादनातून चांगला नफाही मिळणार असल्याने आणि यांची बाजारातील मागणीही चांगली असल्याने आगामी काळात शेतकरी या उत्पादनाकडे वळलेला दिसेल. यातून शेतकऱ्यांच्या उत्पन्न दुपटीसारखा मोहिमा यशस्वी होतील. मात्र नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल भागातील नागरिकांना देखील विदेशात मिळणारी जीवनसत्वधारक ह्या फळभाज्या माफक दरात उपलब्ध होतील. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार येथे आपण प्रथमतःच ब्रोकोलीची लागवड आपण केलेली आहे. ब्रोकोली पिकाचं जर आपण बघितलं तर हिवाळ्यामध्ये आपण नंदुरबारसारख्या शहरामध्ये, नंदुरबारसारख्या जिल्ह्यांमध्ये आपण याची लागवड करू शकतो. साधारणतः याचं जर हवामान जर आपण बघितलं तर दिवसाचं तापमान याला 25 डिग्री सेल्सिअस पाहिजे असतं आणि रात्रीचं जर आपण तापमान बघितलं तर 15 डिग्री सेल्सिअस याला तापमानाची गरज असतं. लागवडीचं आपण बघायला झालं तर याचं बियाणं असतं. अगोदर आपल्याला रोपं तयार करायची असतात आणि रोपं आपल्याला 21 दिवसामध्ये म्हणजे तयार होऊन 21 दिवसामध्ये तयार होऊन जातात. तेच जर आपण या पिकाचा जर कालावधी बघितला तर जवळपास 80 ते 100 दिवसाचा या पिकाचा कालावधी आहे. तेच जर आपण याच्यामध्ये औषधीय गुणधर्म जर बघितले तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला जीवनसत्व अ याच्यामध्ये जास्त बघायला मिळतं. जर आपण साधी फुलकोबी जर बघितली तर साध्या फुलकोबीपेक्षा ब्रोकोलीमध्ये 130 पटीने जीवनसत्व अ आपल्याला जास्त बघायला मिळतं आणि हे कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी सगळ्यात उपयोगी मानलं जातं. सोबतच या पिकाचा जर आपण रेट जर बघितला, जर आपण बाजारभाव जर बघितला तर साधारणतः आपल्याला 80 ते 100 रुपये प्रति किलो याला भाव मिळत असतो. तेच जर आपण साधी जर फुलकोबी बघितली तर आपल्याला 30 ते 40 रुपये प्रति किलो आपल्याला भाव मिळत असतो. आणि लोकांचा जर कल बघितला आपण ब्रोकोलीसाठी तर मार्केटमध्ये ब्रोकोलीसाठी डिमांड जास्त आहे. जर आपण नंदुरबारसारख्या शहरामध्ये जर आपण बघितलं तर ब्रोकोली आपल्याला फक्त 1-2 ठिकाणीच बघायला मिळतं. त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांनी ब्रोकोलीची लागवड जर केली तर हमखास त्यांना नक्की फायदा होईल आणि त्यांना चांगला भाव पण मिळेल. एकरी जर या पिकाचा जर आपण खर्च बघितला तर साधारणतः आपल्याला 20,000 रुपयाचा प्रति एकरी याला खर्च येतो. आणि उत्पादनाचं जर आपण जर बघितलं तर आपल्याला एका एकरामध्ये जवळपास आपल्याला 7 ते 8 टन याचं उत्पादन मिळू शकतं. बियाण्याचं जर आपण बघितलं तर याचं बियाणं आपल्याला नाशिक मध्ये मिळू शकतं. तेच जर आपल्याला ऑनलाईन जर बियाणं घ्यायचं असेल तर एक ॲप आहे फार्मर स्टॉप म्हणून, तिथून पण आपण ऑनलाईन बियाणे मागवू शकतो.